प्रश्न 21वा, एका आयताची लांबी ही रुंदीच्या चौपटीपेक्षा 6ने कमी असून ती 50 सेमी आहे, तर आयताची परिमिती किती? तर हा प्रश्न आहे आणि या प्रश्नासाठी आपण एक आयत काढलेला आहे आणि आयतामध्ये आपल्याला सांगितलं एका आयताची लांबी ही रुंदीच्या चौपटीपेक्षा, मग रुंदी किती आहे माहीत नाही म्हणून एक्स घेतलेला आहे आणि रुंदीच्या चौपटीपेक्षा, मग इथं रुंदी बरोबर आपण एक्स मानलं म्हणून एक्स घेतलं, चौपटीपेक्षा 6ने कमी आहे म्हणून इथं वजा 6 घेतलं आणि बरोबर 6ने कमी असून ती 50 सेमी आहे आणि ती बरोबर 50 आहे, तर आयताची परिमिती किती? मग आयताची परिमिती काढण्यासाठी आपल्याला लांबी आणि रुंदी अशा दोन्हीही बाजू मिळायला पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला रुंदी नाही मिळाली, ही लांबी आहे, लांबी 50 आहे आणि रुंदी आपल्याला मिळाली नाही, मग रुंदी बरोबर आपण एक्स मानलेला आहे आणि एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे. मग हे सूत्र जे आहे आपल्याला जे समीकरण मिळते 4x - 6 बरोबर 50, या समीकरणाला सोडवलं की आपल्याला एक्सची किंमत मिळते आणि एक्सची किंमत म्हणजेच रुंदीची किंमत आहे, म्हणून इथं समीकरण लिहून घेतलं 4x - 6 बरोबर 50, 4x - 6 बरोबर 50. तर हे जशाला तसं लिहिलं, हे जशास तसं आणि हे पूर्ण समीकरण लिहून घेतलं. त्यानंतर आपल्याला 4x ची किंमत काढायची म्हणून याला साईडला ठेवलं, हे इज इक्वलच्या पलीकडे 50 आहेत जशाला तसे ठेवले, हे मायनस 6 आहेत इज इक्वलच्या पलीकडे गेले की प्लस होते. आता हे 4x जशाला तसे घेतले, 50 आणि 6 56 होतात, हे x जशाला तसे 4 1 4 1 उरला, पुन्हा 4 चौक 16 म्हणजे x बरोबर 14 मिळालं. आता x बरोबर 14 हे आपल्याला रुंदी मिळालेली आहे आणि आपल्याला लांबी ऑलरेडी सांगितलेली आहे 50. आता आयताच्या समोरासमोरील बाजू ह्या समान असतात, मग लांबी वरची जर हे 50 असेल तर खालची पण 50 असते, या साईडची रुंदी 14 असेल तर या साईडला पण 14च असणार आहे. मग आपल्याला आयताची परिमिती काढायची आणि आयताची परिमिती बरोबर बाजू अधिक बाजू अधिक बाजू अधिक बाजू होते. मग आपल्याला बाजू पहिली काय मिळाली 14 अधिक हे काय 50 अधिक दुसरी बाजू काय 14 अधिक 50. मग आपल्याला या सगळ्यांची बेरीज करायची, 50 आणि 50 किती होतात 100 अधिक 14 आणि 14 28 आणि 100 प्लस 28 किती होतात 128. असं ऑप्शन आहे का तुमच्या पुस्तकामध्ये? हे इथं 128 आहे म्हणून तुमचं उत्तर 128 असेल.
पहा, त्यानंतरचा लगेच प्रश्न दुसरा 22वा प्रश्न आहे. एका क्रिकेटपटूने 3 सामन्यात सरासरी 188 धावा काढल्या. पहिल्या सामन्यात 203 व तिसऱ्या सामन्यात 150 धावा काढल्या, तर त्याने दुसऱ्या सामन्यात किती धावा काढल्या? मग आपल्याला माहित नाही, जे दिलेली माहिती आहे त्या अगोदर लिहून घेऊया. 3 सामन्यात सरासरी 188 धावा काढल्या. सरासरी किती आहे? 188. 22वा प्रश्न आहे. 188 सरासरी दिलेली आहे. एकूण किती धावा काढल्या? 3 काढलेल्या आहेत, म्हणून इथं खाली 3 घेतलं. आता पहिले आपल्याला काय सांगितलेलं आहे? पहिला 203 आहेत, 203 अधिक दुसरी माहीत नाही म्हणून x, आणि तिसरी किती आहे तर 150 धावा काढल्या म्हणून इथं 150 लिहिलेत. आता आपल्याला काय करायचंय पहा, हे 188 जशाला तसे घेऊया. हे इथं गुणाकारात 3 आहे, भागाकारात 3 आहे, इज इक्वलच्या अलीकडे आले की हे गुणाकारात जाते आणि पुढे हे सोल्युशन करून घेऊ. या दोघांची बेरीज 5 आणि सॉरी 3 आणि 0 3, 0 आणि 5 हे 5, 2 आणि 1 3, म्हणजे 353. आणि इथं प्लस एक्स आहे, हे प्लस एक्स. आता या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा. 8 त्रिक 24, 24ची 4, हातचाला 2, 8 त्रिक 24, 24 आणि 2 26, 26ची 6, हातचाला 2, पुन्हा 3 1 3, 3 आणि 2 5, 564. आता हे प्लस आहेत, अलीकडे आले की मायनस होते. 353 बरोबर आपण एक्सची किंमत काढणार आहोत म्हणून एक्सला साईडला ठेवायचं. या दोघांची वजाबाकी करायची. 4तून 3 गेले 1, 6तून 5 गेले 1, पुन्हा 5तून 3 गेले 2, म्हणजे दुसऱ्या धावा किती असतील तर 211 असतील. पहा, दुसऱ्या सामन्यात किती धावा काढल्या आहेत? 211 धावा काढलेल्या आहेत. प्रश्न 23वा, 3y छेद 2 प्लस y plus 4 छेद 4 बरोबर 5 मायनस y minus 2 छेद 4, तर वायची किंमत किती असेल? मग यासाठी आपण समीकरण सगळ्यात अगोदर लिहून घेऊया. समीकरण काय दिलेलं आहे पहा, हे जशाला तसं समीकरण मी लिहून घेतलेलं आहे अगोदर. आता इथं 2 आहे, इथं 4 आहे आणि या दोघांची आपल्याला बेरीज करायची. बेरीज किंवा वजाबाकी करत असताना यांचे छेद समान करून घ्यायचे असतात. इथं 4 आहे म्हणून या 2ला पण या 4च्या इक्वल करायचं. मग या 2ला कितीने गुणल्यावर 4च्या इक्वल होईल, तर या 2ला आपल्याला 4ने गुणावं 2ने गुणायचे, 2 बे दोन्ही 4 होतील.
जर छेदाला 2 ने गुणलं तर अंशाला पण 2 ने गुणायचं आहे. सेम इथं पण तसंच आहे, इथं वजाबाकी करायची आहे. इथं 4 दिलेले आहेत, इथं काय नसतो म्हणजे 1 असतो. मग आपल्याला याचे पण छेद समान करायचे आहेत, म्हणून इथं 1 ला कितीने गुणल्यावर छेद समान होतात पहा, ते 1 ला 4 ने गुणलं तर छेद समान होतील. आता इथं छेदाला 4 ने गुणल्यामुळे अंशाला पण 4 ने गुणायचं आहे. मग 3 दोन्ही 6 वाय आणि बे दोन्ही 4, हे अधिक वाय प्लस 4 छेद 4 जशाला तसे घेतले. पुन्हा 4 पंचे 20 आणि 4 1 4 वजा हे जशाला तसं लिहून घेतलेलं आहे. आता इथं छेद समान झाले, छेद समान झाले याला साईडला ठेवा आणि इथं जे वर दिलेलं आहे समीकरण, या समीकरणाचं आपल्याला सोल्युशन करायचं आहे. मग समीकरण पहा, हे 6 वाय प्लस वाय प्लस 4 जशाला तसं लिहिलंय आणि या साईडला वाय वजा वाय प्लस मायनस 2 हे जशास तसे लिहिलेलं आहे. आता इथं 6 वाय अधिक वाय किती वाय झाले, 7 वाय आणि हे अधिक 4 जशाला तसे. त्यानंतर इथं 20 आहेत, हे वाय मायनस 2 आहेत, तर हे मायनस मायनस प्लस होते, मग 20 आणि 2 22 आणि हे वाय जशाला तसे घ्यायचे. त्यानंतर वाय वायला साईडला काढायचं आहे आणि जे संख्या संख्या आहेत त्याला एका साईडला ठेवायचं. हे इथं 7 वाय आहेत, हे वजा वाय आहेत, अलीकडे आलं की प्लस वाय होतील, बरोबर आहे. इथं आहे 22, हे प्लस 4 आहेत, इज इक्वलच्या पलीकडे गेले की मायनस 4 होतात. आता हे 7 वाय आणि 1 वाय मिळून 8 वाय झालेत आणि 22 मधून 4 गेले किती राहतात, 18. आपल्याला वायची किंमत काढायची, हे 18 जशाला तसे, हे 8 गुणाकारात आहे, इकडे आल्यावर भागाकारात जातील. मग हे दोन्ही संख्या कशाच्या पाड्यात आहेत, बे चोक 8 आणि 92 18. मग वाय बरोबर काय यायला पाहिजे, 9/4. 9/4 ऑप्शनमध्ये आहे का, हे बघा 9/4 2 नंबर. जर तुम्हाला दिसत नसेल तर पहा पुन्हा एकदा. प्रश्न 24वा, 3 क्रमागत समनैसर्गिक संख्यातील मधल्या संख्येची 7 पट ही उरलेल्या 2 संख्याच्या चौपटीपेक्षा 42ने कमी आहे, तर त्यातील मधली संख्या कोणती? आता आपल्याला संख्या माहीत नाही आहेत, क्रमागत संख्या सांगितल्या. मग क्रमागत संख्या सांगितल्यामुळं पहिली संख्या बरोबर आपण x मानलेली आहे, दुसरी संख्या बरोबर x plus 2, तिसरी संख्या बरोबर x plus 4, कारण हे समसंख्या आहेत, मग 2 2 न वाढत जातील.
मग आता आपल्याला काय सांगितलं पहा, तीन क्रमागत समनैसर्गिक संख्यातील मधल्या संख्येचे 7 पट. मग मधली संख्या काय आहे? एक्स प्लस 2 आहे. मग याची 7 पट, 7 पट, पट म्हणजे काय तर गुणाकार, म्हणून मी हे काय केलं, एक्स प्लस 2 जशाला तसं लिहिलं आणि 7 पट आहे म्हणून याला साईडला ठेवलं, बरोबर. आता दुसरी अट काय सांगते पहा, ही उरलेल्या दोन संख्येच्या चौपटीपेक्षा, त्या अगोदर हे समीकरण सोडवते पहा. हे इथं आपल्याला काय सांगितले, 7x plus 2, मग 7x, 7 गुणिले x 7x होतात, अधिक 7 दोन्ही 14. त्यानंतर दुसऱ्यांदा काय सांगितलं पहा, ही उरलेल्या दोन संख्याच्या चौपटीपेक्षा 42ने कमी आहे. दोन संख्याची बेरीज करू. मग पहिली संख्या, आता उरलेल्या ज्या दोन संख्या आहेत त्यांची बेरीज करायची पहिली. आता हे दुसरी संख्या झाली 7 पट, मग आता हे पहिली संख्या आणि तिसरी संख्या ह्या उरलेल्या दोन संख्या आहेत आणि यांची आपल्याला बेरीज सांगितलेली आहे पहा. मग एक्स अधिक एक्स प्लस 4, आता या समीकरणाला सोडून घेऊ, एक्स गुणिले एक्स 2x होतात, त्यानंतर एक्स अधिक 4 हे इथं या दोघांचा कंस असल्यामुळे इथं गुणाकार असतो, 4 गुणिले एक्स 4x होते. त्यानंतर आता हे झालं आपल्याला दुसरी अट. त्यानंतर चौपटीपेक्षा या दोघांची जी बेरीज आहे ते चौपटीपेक्षा म्हणते, म्हणून इथं काय केलं, हे 2x अधिक 4 हे दोघांची जी बेरीज केली ते मिळाली आपल्याला 2x plus 4, हे जशाला तसं घेतलं आणि चौपटीपेक्षा पट म्हणजे गुणाकार येतो आणि कंस जर दिलेला असेल तर या दोघात काय नसते म्हणजे गुणाकार असते, म्हणून इथं आपण काय केलेलं आहे, 4 पट घेतलेला आहे, म्हणून 4 आणि हे दोन संख्याची बेरीज घेतलेली आहे. मग या दोघांचं सोल्युशन करायचं, 4 गुणिले 2 4 दोन्ही 8x होतात, त्यानंतर हे अधिक आहे आणि हे 4 चौक 16 होतात, म्हणून इथं 16 घेतले. आता पहा आपल्याला कशाची किंमत काढायची, तर x ची किंमत काढायची म्हणजे पहिली संख्या काढायची. मग आपण पहिली संख्या काढताना हे x 7x आहेत, मग x जशाला तसे लिहू, हे 14 जशाला तसे, हे इथं गुणाकारात आहे, इकडे आले की भागाकारात, 7 1 7, 7 2 14, म्हणजे x बरोबर 2 मिळालं. इथं पण आता इथं हे x बरोबर हे 4 जशाला तसे, हे गुणाकारात इकडे आले की भागाकारात, बे एक बे, बे दोन्ही 4. त्यानंतर इथं पण हे x जशाला तसे, हे 16 जशाला तसे, हे गुणाकारात आहे, इकडे आले की भागाकारात, 8 1 8, 8 2 16, म्हणजे सगळीकडे आपल्याला x बरोबर 2 मिळते. x बरोबर काय मिळते, 2 मिळते. आता इथं x बरोबर 2 मिळते म्हणजे काय पहा, आणि आपल्याला काय सांगितले की दोन संख्याच्या चौपटीपेक्षा 42ने कमी आहे.
ह्या दोन संख्यांची बेरीज 42ने कमी आहे. मग पहिली संख्या ही 42ने कमी आहे म्हणजे किती असेल बरं पहिली संख्या? हे 40 असेल. आणि याच्यामध्ये मग पहिली संख्या 2 दिलेली आहे. 2 मध्ये जर आपण या 40 मध्ये 2 मिळवले म्हणजे x जर मिळवले तर दुसरी संख्या आपल्याला काय मिळते पहा, दुसरी संख्या मिळते 42, 42. आणि याच्यामध्ये अजून 2 मिळवले तर आपल्याला काय मिळते 44. म्हणजे त्या क्रमागत संख्या काय असेल? 40, 42 आणि 44 असेल. पहिली संख्या बरोबर x बरोबर असेल 40 आणि त्यानंतर दुसरी संख्या x plus 2 म्हणजे 40 प्लस 2 तर हे आहे 42 आणि x plus 4 म्हणजे पहिली संख्या आपल्याला मिळालेली आहे 40 आणि याच्यामध्ये 4 मिळवले तर 44 होतात. प्रश्न 25वा, तीन अपूर्णांकाचा छेद समान असून अंशस्थानी अनुक्रमे 9, 10 व 13 ह्या संख्या आहेत. या अपूर्णांकाची बेरीज 4 येते तर छेदस्थानी कोणती संख्या असेल? तर आपल्याला अंश दिलेले आहेत, अंशस्थानच्या संख्या दिलेल्या आहेत. मग बाकीच्या संख्या आपल्याला छेद संख्या माहीत नाही, मग ते काढायचे आहेत. तर जे दिलेले आहेत ते काय आहे पहा. पहिल्या संख्याचा अंश आहे 9 आणि छेद माहीत नाही म्हणून x, आणि यांची आपल्याला बेरीज काढायची म्हणून याच्यामध्ये बेरीज देऊ. त्यानंतर दुसऱ्यांदा काय दिलेलं आहे 10 अंश आणि छेद माहीत नाही, अधिक काय आहे 13 आणि छेद माहीत नाही x बरोबर, आणि यांची बेरीज किती येते 4 येते. मग आपल्याला काय करायचं आहे, हे इथं दिलेले आहेत x आणि इथं आपल्या अंशांची बेरीज काढायला सांगितलेली आहे. इथं 4 बेरीज दिलेली आहे, छेद तेवढा काढायचा आहे. मग यांची बेरीज करू. हे इथं 9 प्लस 0 आणि 9 प्लस 3 किती होतात 12, 12शी 2, पुन्हा हातचाला 1, 1 आणि 1 2 आणि 1 3, आणि छेदामध्ये हे अंश सारखा असल्यामुळे जशाला तसा आणि हे इथं 4. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं 32 जशाला तसे घेऊया बरोबर 4, हे भागाकारात आहे, इकडे आले की गुणाकारात आहे. त्यानंतर हे 32 जशाला तसे, आता हे 4 1 सोबत गुणाकारात आहे, इकडे आले की भागाकारात जाईल आणि हे 1 जशाला तसे, 4 1 4 आणि 4 8 32 होतात. म्हणजे x बरोबर काय यायला पाहिजे, 8 यायला पाहिजे. x बरोबर 8. पहा x बरोबर 8 आहे का, हे इथं 4 नंबर आहे.